नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, एखाद्या हिरोईनचा आधी चेहरा कसा होता आणि तो आता कसा आहे याच्यातला फरक आपल्याला, आपण जेव्हा स्क्रोलिंग करत असतो तेव्हा अनेकदा असे व्हिडिओज आपल्याला येतात आणि मग आपल्याला वाटतं की अरे बापरे, हे हिरो हिरोईन अशी प्लास्टिक सर्जरी वगैरे करून घेतात म्हणजे हे म्हणजेच प्लास्टिक सर्जरी असं असेल, किंवा आपल्या चेहऱ्यात काहीतरी बदल करायचा आहे म्हणजे प्लास्टिक सर्जरी असेल. अशा काही गोष्टी आपल्या मनामध्ये बसलेल्या असतात आणि याचंच निरसन करायचं आहे आज आपल्या या डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून, कारण आज आपल्याकडे आलेले आहेत प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर विनायक लोकरे. नेमकं प्लास्टिक सर्जरी म्हणजे काय, कोणकोणत्या परिस्थितीमध्ये या प्लास्टिक सर्जरीचा उपयोग करून आपण आपल्या शरीरातल्या बिघडलेल्या अवयवाला दुरुस्त तर करू शकतो, काही वेळेला आपल्याला कल्पनाही येणार नाही अशा काही कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला या प्लास्टिक सर्जरीचा उपयोग होतो. नेमकी ही सगळी प्रोसिजर काय असते, काय आहे प्लास्टिक सर्जरी, आपल्या मनामध्ये कोणकोणत्या शंका असतात, हे सगळं आपण दूर करणार आहोत. हे सगळं आपण सरांच्याकडून ऐकून घेणार आहोत. नमस्कार सर, या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्ते मॅडम.
आणि पहिल्यांदा मी म्हणलं तसं प्लास्टिक सर्जरीबद्दल लोकांच्या मनामध्ये एक काहीतरी भीती असते किंवा आपण प्लास्टिक सर्जरी कशासाठी करून घ्यायची, प्लास्टिक सर्जरी म्हणजे नेमकं काय हे सुद्धा अनेकांना माहिती नसतं. तर आपण सुरुवातीला सांगूया प्लास्टिक सर्जरी म्हणजे नेमकं काय आणि कशा कशामध्ये ही सर्जरी आपण करू शकतो आणि आपलं लाईफ चांगलं करू शकतो.
चांगला प्रश्न आहे पहिलाच. तर बेसिकली बाकीच्या जशा मेडिकलमध्ये ब्रांचेस असतात की कार्डिओलॉजी आहे किंवा फिजिशियन आहे, जनरल सर्जन आहे, युरोलॉजिस्ट आहे, तर त्या बऱ्याचशा सगळ्या ब्रांचेसमध्ये त्यांच्या नावावरूनच लोकांना थोडीफार कल्पना येऊन जाते की काय आपल्याला आजार असल्यावर त्यांच्याकडे कधी जावं.
बरोबर.
पण आमच्या ब्रांचचं नावच असं आहे की प्लास्टिक सर्जरी म्हणल्यावर यांच्याकडे आपल्याला जायचं कधी हे लोकांना त्या नावावरनं समजतच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इतक्या वर्षापासून जे आपण बॉलिवूडचे सिनेमे पाहत आहोत त्याच्यामध्ये जे दाखवलं जातं की सिने नटनट्या असतात ते दाखवलं जातं की असं त्यांचा चेहरा बदलला जातो. तर प्लास्टिक सर्जरी म्हणजे चेहरा बदलणे वगैरे ह्या जनमानसात रुढलेल्या अशा त्या कल्पना झालेल्या आहेत. वास्तविक पाहता प्लास्टिक सर्जरीचा हा व्याप प्रचंड मोठा आहे, म्हणजे कुठल्या दुसऱ्या ब्रांचेसपेक्षा खूप प्रचंड मोठा प्लास्टिक सर्जरीचा व्याप आहे. त्यामुळे लोकांना त्याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे आणि त्याचा लोकांना नक्कीच खूप फायदा होत असतो.
बरोबर. एक्झॅक्टली प्लास्टिक सर्जरी होते म्हणजे नेमकं तुम्ही काय करता?
तर बेसिकली मी तुम्हाला सांगतो की प्लास्टिक सर्जरीचा हे नाव कसं पडलं. प्लास्टिकोज नावाचा हा शब्द आहे लॅटिनमध्ये, ज्याचा अर्थ आहे की टू मोल्ड, म्हणजे एखाद्याला एखाद्या गोष्टीला शेप देणे किंवा त्याचा आकार बदलवणे.
ओके.
तर त्याच्यावरनं ही प्लास्टिक म्हणून ही संकल्पना अस्तित्वात आली. आता आपण जे प्लास्टिक पाहतो त्याला आपण गरम करून वितळून त्याला जो पाहिजे तो शेप आपण त्याला देतो. तर तसंच सॉर्ट ऑफ तसंच आपण प्लास्टिक सर्जरीमध्ये करत असतो.
बरोबर.
तर प्लास्टिक सर्जरीमध्ये बेसिकली दोन उद्देश असतात.
कुठलंही ऑपरेशन मागे, जे म्हणजे एखाद्या शरीराचा आपला एखादा पार्ट जर गेला असेल, त्याचा आकार जर गेला असेल, म्हणजे फॉर्म जर गेला असेल तर तो आपण फॉर्म परत आणू शकतो किंवा खराब फॉर्म असेल तर तो चांगला फॉर्म आपण करू शकतो.
बर.
आणि दुसरं आहे फंक्शन, म्हणजे त्याचं शरीरामध्ये काय रोल आहे ते जर फंक्शन त्याचं कमी झालं असेल तर त्याचं फंक्शन सुधारवण्यासाठी पण आपण सर्जरी करू शकतो.
हं, हं, हं.
तर बेसिकली ह्या दोन गोष्टीच्या उद्देशानेच आपण प्लास्टिक सर्जरी करतो. मग ही कुठलीही कुठेही असेल, डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत आपण ते कुठेही अशा सर्जरीज आपण करू शकतो.
अच्छा.
म्हणजे एखाद्याला जर जखम जर मोठी झाली असेल, ती भरत नसेल तर ते भरवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती प्लास्टिक सर्जरीमध्ये आहेत.
हं. बर.
म्हणजे हे झालं फॉर्मसाठी, फंक्शनसाठी.
हं.
आणि दुसरं जे गोष्ट आहे, आता समजा एखाद्याचं नाक वेडावाकडा असेल, म्हणजे त्याचा आकार बदलला आहे, खरं त्याचं जे फंक्शन आहे म्हणजे पेशंटचा श्वासोश्वास चालू आहे व्यवस्थित, खरं फक्त त्याचा आकार बदलला आहे म्हणजे फॉर्म बदलला आहे, तर तो नाकाला चांगला आकार देणं कॉस्मेटिकच्या दृष्टीने, तर ही सर्जरी जेव्हा करतो ती पण एक प्लास्टिक सर्जरी होते.
हं. हं.
म्हणजे ह्याच्यात आपण फॉर्म चेंज केलेला आहे.
Okay, okay.
म्हणजे असं शरीरात आपण कुठेही असेल तर ह्याच्याबद्दल ज्या कुठल्याही सर्जरी करतो म्हणजे त्याला तसं लिमिटच नाही. आपल्याकडे भरपूर हजारो प्रकारच्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या सर्जरी असतात जेणेकरून पेशंटचं हे फॉर्म आणि फंक्शन आपण रिस्टोअर करू शकतो.
हं, हं, हं.
त्यामुळं अशा दृष्टीने प्लास्टिक सर्जरीचा व्याप हा खूप मोठा आहे.
असं म्हणलं जातं की प्लास्टिक सर्जरी म्हणजे डॉक्टर ह्याच्यात प्लास्टिक वगैरे वापरतात की काय, असा एक समज होऊ शकतो लोकांचा. आता लोक वाचतात, गुगल करतात, त्यामुळं इतका प्रॉब्लेम येत नाही. पण ग्रामीण भागातली जी जनता आहे तर त्यांच्या बाबतीत अनेकदा असं घडत असतं की नावावरून त्यांना हा गोंधळ होऊ शकतो. आणि विशेषतः मला वाटतं की ग्रामीण भागात काम करणारे जी शेतकरी मंडळी आहेत किंवा काही ऍक्सिडेंट झाला किंवा शेतीमध्ये काम करताना त्यांच्या हाताचा एखादा अवयव तुटला, पायाचा अवयव तुटला, एखादं बोट असेल किंवा मनगट असेल, पाऊल असेल, तर अशा वेळेला या लोकांना आपण जास्त मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण प्लास्टिक सर्जरीमध्ये या गोष्टी पुन्हा पूर्ववत होण्याची प्रक्रिया केली जाते आणि पुन्हा तो अवयव चांगला होण्याचा चान्सेस सुद्धा जास्त असतात. तर तुम्ही काय सांगाल या बाबतीत?
त्यातल्या पहिल्या मुद्द्याकडे आपण पहिल्यांदा जाऊया की खरंच अजूनही मला प्रॅक्टिसमध्ये अजूनही पेशंट विचारतात की कुठलं आणि कसलं प्लास्टिक तुम्ही टाकणार आहात. तर मला अजूनही खूप आश्चर्य वाटतं बऱ्याच वेळेला, पण ही सत्य परिस्थिती आहे.
<laughs> हां.
तर युजली आपण हे फक्त नाव आहे आणि मी तुम्हाला त्या नावाचा अर्थ तुम्हाला सांगितलाय, त्यामुळं प्रत्यक्ष सर्जरीत आपण कधीही प्लास्टिक वगैरे असं कुठलंही आपण कधीही कोणीच वापरत नसतं.
सांगितलंय, बरोबर. हं, हं.
दुसरा पार्ट प्रश्नाचा म्हणजे आपण बरोबर ग्रामीण भागात बऱ्याचशा लोकांना शेतामध्ये किंवा ॲक्सिडेंटमध्ये बऱ्याचशा इंजुरीज होत असतात.
त्यांचं आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्यांचं बोट कट होऊ शकतं, हात कट होऊ शकतो. तर अशा वेळी लोकांना माहिती पाहिजे की हे काम जे आहे हे प्लास्टिक सर्जरी जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि प्लास्टिक सर्जरीमध्ये आपण ह्या तुटलेल्या भागाच्या रक्तवाहिन्या, नसा जे काय आहे हे सगळं आपण व्यवस्थित जोडून त्याचा हात अगदी पूर्ववत कसा होईल त्यासाठी आपण खूप चांगले प्रयत्न करू शकतो आणि तसे चांगले रिझल्टसुद्धा पेशंटला देऊ शकतो. त्यामुळे अशा सर्व आपल्या ग्रामीण भागातल्या जे पेशंट आहेत, ॲक्च्युली माझ्याकडे जे पेशंट येतात त्याच्यातले जवळजवळ 90% पेशंट हे सगळे ग्रामीण भागातलेच असतात आणि असे इंजुरी किंवा इजा झालेलेच पेशंट असतात.
बर.
त्यामुळे ह्या पेशंटला जेवढं त्याच्याबद्दलचं नॉलेज चांगलं असेल तर ते तेवढा लवकर आमच्याकडे येऊ शकतात आणि चांगल्या पद्धतीने उपचार करून घेऊ शकतात. ह्याच्यात दुसरा गोष्ट अशी आहे की जेव्हा एखादा हात तुटतो किंवा बोट तुटतो वगैरे तर तेव्हा ही एक प्रकारची इमर्जन्सी असते, कारण त्या भागाचा रक्तपुरवठा खंडित झालेला असतो. तर अशा परिस्थितीमध्ये प्लास्टिक सर्जनकडे एक ठराविक पिरियडच्या आत, ज्याला आपण गोल्डन आवर असं म्हणतो, म्हणजे ते 6 ते 8 तास आपण म्हणतो, तर त्या पिरियडमध्ये त्यांनी आमच्याकडे पर्यंत येणं आणि आम्ही ती सर्जरी सुरुवात करून त्याच्या रक्तवाहिन्या जोडून रक्तप्रवाह परत पूर्ववत करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे अशा परिस्थितीत जर त्यांना माहिती असेल की अशा परिस्थितीत कोणाकडे जायचं आहे तर ते आमच्याकडे आले तर त्यांना नक्कीच चांगला रिझल्ट भेटू शकतो.
बरोबर. आता आपण म्हणालो की ह्या गोल्डन आवरमध्ये त्या पेशंटचा तुटलेला अवयव घेऊन ही मंडळी तुमच्यापर्यंत पोहोचली तर वेळेत लवकरात लवकर त्याचा तो अवयव पूर्ण व्यवस्थित काम करायला लागतो. त्याच्यासाठी काही कंडिशन्स असतात की त्या पेशंटनी येताना कशा पद्धतीनं तो तुटलेला अवयव आणायचा आहे, किंवा कारण ते बघितल्यावर लोक आधी घाबरून गेलेले असतात, तो पेशंट स्वतः प्रचंड घाबरलेला असतो, त्यांना काय मार्गदर्शन करूया इथून आपण?
चांगला प्रश्न आहे. तर तो तुटलेला पार्ट आहे त्याची घेऊन यायची एक ठराविक पद्धत आहे जेणेकरून त्याचा रिझल्ट आपल्याला मॅक्सिमाइज करता येईल.
एक्झॅक्टली.
तर असा कुठलाही पार्ट किंवा बोट जर आपलं जर तुटलं जर असेल तर ते स्वच्छ नळाच्या पाण्याखाली आपण ते धुतलं पाहिजे व्यवस्थित.
बर.
त्यानंतर तो पार्ट आहे तो ओल्या कापडामध्ये गुंडाळला पाहिजे आणि तर तो पार्ट आपण एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचा आहे आणि ती प्लास्टिकची पिशवी आपण दुसऱ्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायची ज्याच्यामध्ये आपण बर्फाचे खडे घ्यायचे आहेत.
ओ.
इथे आपल्याला दोन गोष्टी साध्य करायच्या आहेत. एक तर तो जो पार्ट आहे तुटलेला त्याला सुकून द्यायचा नाही, ड्राय होऊन द्यायचं नाहीये, म्हणून फक्त ओल्या कापडात गुंडाळायचं आहे, त्याला पाण्यामध्ये ठेवायचं नाहीये.
हां, हां.
पाण्यामध्ये ठेवल्याने आपली वरची त्वचा आणि जे काही टिश्यू असतात ते मॅसरेट व्हायला लागतात, त्यामुळे सुद्धा आम्हाला सर्जरी करताना बऱ्याच प्रॉब्लेम येतो. त्यामुळे त्याला फक्त एका ओल्या कापडात गुंडाळून ठेवायचं आहे. आणि दुसरा त्याच्यातला एक पॉईंट जो आपण अचीव करायचा आहे की त्या त्या भागाचं तापमान म्हणजे टेम्परेचर आपल्याला कमी करायचं आहे, जेणेकरून त्या भागाचं मेटॅबॉलिझम कमी झालं तर आपल्याला इस्किमिया पिरियड जो आपण म्हणतो तो त्याचा आपल्याला थोडासा वाढवता येतो, म्हणजे जोडण्यात जरी थोडासा उशीर झाला तरी आपण तिथे कुठेतरी कॉम्पेन्सेट होऊ शकतो.
हां.
तर ह्या दोन गोष्टी आपल्याला अचीव्ह करायच्या, एक तर त्याचं टेम्परेचर कमी करायचं आहे आणि तो सुकून नाही आहे द्यायचा. त्यासाठी अशा दृष्टीने तो आमच्याकडे कुठल्याही प्लास्टिक सर्जनकडे तो आणावा.
मंडळी, बघितलं तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा सरांनी इथं सांगितलाय, कारण आपण असा एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा असं एखादं घरात काही प्रकार घडला तर आपण प्रचंड घाबरून जातो. तिथे आपण मन शांत ठेवून आत्ता डॉक्टरांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या व्यवस्थित पाळल्या तर आपल्या त्या पेशंटचा जो अवयव तुटलेला आहे तर तो परत व्यवस्थित त्याला जोडला जाऊन त्याचं फंक्शन, त्याचं जे कार्य आहे ते परत व्यवस्थित सुरू व्हायला खूप 100% मदत होती असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. मी या ब्रेकनंतर पुन्हा एकदा सरांच्याकडून या गोष्टी जाणून घेणार आहे तुम्हालाच रिवाईज करण्यासाठी. तर आपण भेटूया एका ब्रेकनंतर. मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत plastic and cosmetic surgeon doctor Vinayak Lokare. मंडळी, आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी डॉक्टरनी आपल्याला काही गोष्टी सांगितल्या होत्या. आपण बघितलं की ग्रामीण भागामध्ये जेव्हा शेतीमध्ये काम करत असताना एखादा अवयव तुटतो तर त्यावेळेला तो तुटलेला अवयव दवाखान्यापर्यंत या प्लास्टिक सर्जन्सपर्यंत कशा पद्धतीनं न्यायचा याचं डिटेलिंग सरांनी केलेलं होतं. पुन्हा एकदा थोडक्यात आपण सांगूया की तो तुटलेला अवयव प्लास्टिक सर्जनपर्यंत आणायसाठी काय काय काळजी घ्यायची.
तो तुटलेला अवयव आपण साध्या नळाच्या पाण्याखाली तो व्यवस्थित धुवावा, त्याच्यावरती जी काही घाण माती असेल तर ती तेवढा प्रथमदर्शनी आपण ती काढावी. त्यानंतर तो पार्ट एखाद्या ओल्या कापडामध्ये गुंडाळावा पूर्णपणे, तो कुठूनही उघडा राहणार नाही आणि तो ड्राय होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि तो पार्ट एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवावा आणि ती प्लास्टिकची पिशवी दुसऱ्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवावी जिथे आपण बर्फ घेतलेला आहे. अशा पद्धतीने तो पार्ट हॉस्पिटलपणे पेशंटनी आणावा.
बरोबर.
आणि ह्याच्याबरोबर दुसरं एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आता तिथून हात तुटलेला आहे तिथं रक्तस्राव पण होत असतो आणि रक्तस्राव पण बरेचसे पेशंट घाबरून जातात कारण आपल्याला तसं रक्त बघायची सवय नसते.
बरोबर.
तर तिथे लवकरात लवकर जर जमत असेल तर एखाद्या बँडेज किंवा आपण कापड घेऊन तिथे प्रेशर ड्रेसिंग द्यावं, जेणेकरून तिथला रक्तस्राव आपल्याला थांबण्यास मदत होईल.
बरोबर.
किंवा जवळ दवाखाना असेल तर तिथे जाऊन सुद्धा आपण तिथे प्रेशर ड्रेसिंग दिलं तरी चालू शकेल.
बरोबर. आता वैयक्तिक अपघात होतात, असं काहीतरी तुटतं वगैरे, पण ज्यावेळेला ट्रॉमा होतो, रस्त्यावर मोठा अपघात झालाय आणि यामध्ये अनेक अवयवांशी रिलेटेड बरेच प्रॉब्लेम झालेले असतात आणि मग अशा वेळेला तो पेशंट एखाद्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये नेला जातो, तिथे त्याच्यावर सगळ्या सर्जरीज होतात. अशा वेळेला तिथे प्लास्टिक सर्जन सुद्धा अवेलेबल असणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच. तर तुम्ही जी कंडिशन सांगली त्याला आमच्या भाषेत आम्ही पॉलिट्रॉमा म्हणतो. म्हणजे एक किंवा दोन जागापेक्षा जास्त ठिकाणी पेशंटला लागलेला आहे तर तो पॉलिट्रॉमाचा पेशंट होतो. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आपण पाहतो की त्याचा जीव वाचण्याच्या दृष्टीने किंवा जीवाला धोका आहे का नाही अशा इंजुरीज पहिल्यांदा आपण पाहतो आणि त्याची ट्रीटमेंट करणं तेवढं जास्त गरजेचं असतं. तर समजा एखाद्या पेशंटचा हात तुटला, फ्रॅक्चर झालाय, रक्तवाहिन्यांची इंजुरी आहे आणि त्याला डोक्याला पण जर मार लागला असेल आणि तिथे पण काही रक्तस्राव वगैरे झाला असेल तर अशा वेळी हातापेक्षा डोक्यामधला जे रक्तस्राव आहे तो ठीक करणं जास्त गरजेचं आहे. किंवा छातीला मार लागला असेल, फुफ्फुसांना मार लागला असेल तर त्याची ट्रीटमेंट पहिल्यांदा होणं गरजेचं आहे प्लास्टिक सर्जरीमध्ये. जर एखाद्या पेशंटला फक्त पायाचं फ्रॅक्चर झालेलं आहे आणि फ्रॅक्चरमध्ये रक्तवाहिन्यांना इंजुरी झालेली आहे आणि रक्तप्रवाह खालचा पायाचा बंद पडलाय, खरं त्याला बाकी कुठेही इंजुरी किंवा इजा झालेली नाहीये, बाकी पेशंट तसा स्टेबल आहे, अशा वेळी मग आपण तातडीने त्या रक्तवाहिन्यांकडे पाहणं खूप गरजेचं आहे त्याचा पाय वाचवण्याच्या दृष्टीने. कुठल्याही पॉलिट्रॉमा पेशंटमध्ये प्लास्टिक सर्जन त्यामुळे हा एक आवश्यक भाग असतोच. खरं त्याचा रोल हा असा चेंज होऊ शकतो प्रत्येक कंडिशननुसार.
आता असं होतं की अलीकडे डायबिटीसचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. डायबिटीस झाला आणि लोकांनी खूप काही काळजी घेतली नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, डाएट नीट पाळलं नाही, औषधोपचार नीट वेळेवर घेतले नाही, तर अशा वेळेला डायबिटिक फूट होतो आणि मग कुठेतरी पायाला जखम झालेली असते, संवेदना गेलेल्या असतात, कळतच नाही, पायातून चप्पल पडायला लागली की लोकांना कळायला लागतं. अशा वेळेला मग ती जखम लवकर बरी होत नाही, मग अँप्युट एखादं बोट आधी करावं लागतं, मग तिथून पुढे वाटतं की ओके आता झालं, आता काही प्रॉब्लेम येणार नाही. पण हे वारंवार व्हायला लागलं की एक एकदा असे पेशंट बघितलेले आहेत की पाय गुडघ्यापर्यंत काढावा लागलाय, मांडीपासून काढावा लागलाय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक प्लास्टिक सर्जन म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल की अशा पेशंटना या प्लास्टिक सर्जरीचा उपयोग होतो आणि कसा होतो, होणार असेल तर?
खूप चांगला प्रश्न आहे. आज भारतामध्ये सर्वात जास्त डायबिटीजचे रुग्ण आहेत जगामध्ये पाहिलं तर खूप लोकसंख्येमध्ये आपलं डायबिटीजचं प्रमाण आपलं खूप वाढलेलं आहे. आणि डायबिटीजमध्ये हा आम्ही त्याला म्हणतो सायलेंट किलर. एका ठराविक वयानंतर 40-45 नंतर प्रत्येकाने थोडी शुगरची तपासणी वगैरे तरी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला जर डायबिटीज लवकर आहे हे कळलं तर त्याचे उपचार लवकरात लवकर आपल्याला सुरू करता येतील. दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळेला डायबिटीजमध्ये मेन प्रॉब्लेम असा असतो की न्यूरोपॅथी होते. म्हणजे न्यूरोपॅथी म्हणजे काय, ती वाढलेल्या शुगरमुळे आपल्या पायातल्या आणि हातातल्या ज्या नसा असतात त्या नसांचं फंक्शन थोडं थोडं कमी होत राहतं, म्हणजे सेन्सेशन कमी होत जातं. तर तुम्ही मगाशी म्हणलं की चप्पल पायातून पडते, ते चप्पल पायातून पडते कारण त्यांचं न्यूरोपॅथी झालेली आहे, मोटर फंक्शन कमी. आपण जे चप्पल बोटांनी पकडून ठेवतो ते फंक्शनच त्यांचं होत नाही, कारण त्यांच्या बोटांना समजत नाही की पायात तिथे चप्पल आहे आणि ती पकडावी म्हणून. आणि ह्याच गोष्टीमुळे होतं काय की त्यांना जी छोटी जी इजा झालेली असते, समजा छोटा काटा लागला किंवा खरचटलंय किंवा तुम्ही म्हणा की आपण खाजून जरी सुपरफिशियल एखादी छोटी जखम झाली असेल तर ती जखम सुद्धा त्याचं पेन पेशंटला होत नाही, दुःख ते समजत नाही दुखलेलं त्यांना, आणि मग हे दुखलेलं नाही समजलं त्यामुळे तो पेशंट त्या गोष्टीची तिथं केअर घेत नाही आणि मग ही जखम हळूहळू वाढत जाते. मग ते शुगर जर वाढलेली असेल तर ती जखम आणखीन झपाट्याने वाढते आणि मग ते सेप्सिसमध्ये पेशंट जातो. ते तिथले सगळं जे काय जंतू असतात त्यांचं जे विष असतं ते शरीरात पसरू लागतं आणि मग अशा वेळी पेशंट डॉक्टरकडे गेला तर मग डॉक्टरकडे पर्याय नसतो पाय काढण्याशिवाय. त्यामुळे कुठल्याही पेशंट, डायबिटीजच्या पेशंटनी पायाची काळजी खूप चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे. छोटीशी जरी जखम झाली तर एखाद्या प्लास्टिक सर्जनकडे दाखवून त्या जखमेचा योग्य तो इलाज केला पाहिजे. ह्याच्या पुढचं आम्ही एक करतो की प्लास्टिक सर्जरीमध्ये आता जे न्यूरोपॅथी म्हटले, त्या न्यूरोपॅथीमुळे पायाची आपली ठेवण बदललेली असते आणि ठेवण बदलल्यामुळे आपलं जे वजन, आपण उभा राहताना जे पायावर वजन येतं ते नॉर्मल पायामध्ये समानरित्या विभागलं गेलेलं असतं बोटां प्रत्येक तिथल्या हाडांवरती. खरं डायबिटिक पेशंटमध्ये पायाची ठेवण बदलल्यामुळे ते प्रेशर एका ठराविक भागांवरती यायला सुरुवात होते आणि over the period of time त्या भागांमध्ये जखमा व्हायला सुरू होतं, त्याला आपण न्यूरोपॅथिक अल्सर म्हणतो.
हो.
तर हे सुद्धा आपण प्रिव्हेंट करू शकतो. त्याला काही सर्जरीज आहेत, काही स्नायू आपण थोडेसे कट करू शकतो किंवा त्यांची पोझिशन बदलतो, जेणेकरून प्रेशर जे आहे जे एकाच भागावर येते ते आपण परत सगळीकडे आपण ते पसरवू शकतो, जेणेकरून ह्या अशा जखमा पेशंटला होणार नाहीत. त्यामुळे असे भरपूर उपाय आपण डायबिटीज पेशंटमध्ये करू शकतो, पाय वाचवण्यासाठी सुद्धा आणि त्यांच्या जखमा परत न होण्यासाठी सुद्धा.
ओके. बर बर बर. असंही होतं की हे स्पोर्ट्समन असतात त्यांना पण अशा बऱ्याच इंजुरीज झालेल्या असतात, कुठं हाड मोडणं किंवा काही किरकोळ असतात, पण त्यासुद्धा असं होतं की आता हाताला एखाद्या बोटाला फ्रॅक्चर झालेला आहे आणि ते नॉर्मली पुन्हा ते तसंच वाढलेलं आहे, फक्त बोट वाकडं झालंय, पण फंक्शनमध्ये तर काहीच त्याला प्रॉब्लेम येत नाहीये. मग तो दुर्लक्ष करतो की ओके थोडंसं बोट वाकडं झालं त्याला काय होणार आहे, अशी पण त्यांची भावना असते. अशा वेळेला त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला हा पण प्रश्न आहे. मी लोकांना सगळ्यांना सांगू शकतो की प्लास्टिक सर्जरीमध्ये हँड सर्जरी हा एक खूप महत्त्वाचा आमचा अभ्यासक्रमातला भाग आहे. म्हणजे आपलं जे मनगट आहे, मनगटाचा जो पुढचा भाग आहे त्या भागावरती प्लास्टिक सर्जननी खूप अभ्यास केलेला असतो आणि त्याचं जे काय फंक्शन आहे आणि त्याचं जे मेकॅनिझम आहे हे खूप चांगल्या पद्धतीने प्लास्टिक सर्जनला माहिती असतं.
ओके.
आता तुम्ही जे हे एक उदाहरण दिलं की एखाद्याचं काही ट्रिव्हियल ट्रॉमा झालेला आहे, त्याचं छोटंसं फ्रॅक्चर झालं आहे आणि त्यानंतर त्याचं बोट थोडंसं वाकडं आहे आणि बाकी बोट त्याचं तसं व्यवस्थित काम करत आहे, मग त्याला गरज आहे का? तर गरज त्या लोकांना नक्कीच आहे, कारण हे जे वाकडं होण्याचं प्रमाण आहे हे दिवसेंदिवस हळूहळू वाढू पण शकतं किंवा ते वाकडं राहिल्यामुळे तिथल्या सांध्याची अयोग्यरित्या झीज होऊन त्याला नंतरच्या काळात ऑस्टिओआर्थरायटिस पण तिथं होऊ शकतं.
बर.
त्यामुळे बॉडी किंवा देवाने जे नॉर्मल फंक्शन, नॉर्मल पोझिशन जशी दिलेली आहे तशी आपल्याला ती पूर्ववत आणणं तिथं नक्कीच गरजेचं असतं.
बरोबर.
जर तुम्हाला आत्ता प्रॉब्लेम नसेल तर तो भविष्यात अशा वेळी तो उद्भवू शकतो आणि त्यावेळी ॲक्च्युली वेळ निघून गेलेला असतो.
तर अशा कुठल्याही छोट्या प्रकारच्या छोट्या मोठ्या सर्जरी असतात हँड सर्जरीमध्ये, ह्या प्लास्टिक सर्जन खूप चांगल्या पद्धतीने करतात. इवन मी म्हणेल की काही ठराविक आपले फिंगर टिप इंजुरी असतात, ह्या खूप कॉमन आहेत आपल्याकडे, की दरवाजात बोट अडकलं, गाडीच्या कारच्या दरवाजात बोट आलं, गेटमध्ये बोट अडकलं किंवा आपल्या बेडच्या खाली बोट चिमटलं लोकांना.
हो.
हे खूप लहान मुलं, हे मोठी माणसं पण माझ्याकडे आमच्याकडे खूप येत असतात. बोटाचा पुढचा भाग तुटून जातो. तर अशा वेळी ह्या जखमा भरवण्यासाठी सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या प्लास्टिक सर्जरीज उपलब्ध आहेत आणि त्याचा पेशंटला प्रचंड फायदा होतो.
एकूणच या अनेक सर्जरी करतो आपण, तर आपल्याकडे अजूनही तेवढा अवेअरनेस नाही आहे म्हणूया, किंवा आर्थिक भुर्दंडाची थोडीशी बाजू वाटते लोकांना की गरज नसताना मी कशाला प्लास्टिक सर्जरी करून घेऊ. एकतर आता तुम्ही म्हणाला तसं छोटंसं फ्रॅक्चर असेल तर ते जुळून जातं हाड आणि नंतर बऱ्याच वर्षांनी त्याचं नुकसान म्हणा किंवा त्याचा तोटा आपल्याला दिसायला लागतो किंवा पेन व्हायला लागते. पण मग हा विचार असतो लोकांचा त्याच्या मागं की मग आत्ता कशाला मी पैसे घालू आणि प्लास्टिक सर्जनकडे जायचं म्हणजे भरमसाठ फी देऊन मला हे काय आत्ता अफोर्डेबल नाही आहे. इथे लोकांना आपण काय सांगूया की खर्चाच्या बाबतीत पण तुम्ही सांगू शकाल आणि तो खर्च म्हणजे पुढची इन्व्हेस्टमेंट आहे असंही म्हणाले, त्याबाबत सांगूया थोडं.
खूप चांगला गोष्ट आहे की ॲक्च्युली लोकांच्या मनात हे जे बिंबवलं गेलेलं आहे की प्लास्टिक सर्जरी म्हणजे खूप कॉस्टली सर्जरी. ॲक्च्युली प्लास्टिक सर्जरीमध्ये जो काय कॉस्मॅटिक सर्जरीचा पार्ट आहे तो थोडासा कॉस्टली असतो आणि बेसिकली कॉस्मॅटिक सर्जरीमध्ये इन्शुरन्स वगैरे पण मिळत नाही, त्यामुळं ते पेशंटला सगळ्यांना पैसे घालूनच ते बऱ्यापैकी करावं लागतं.
बरोबर.
आणि कॉस्मॅटिक सर्जरी हे तसं म्हणजे आवश्यक किंवा अनावश्यक जे काय तो तो त्या पेशंटचा सर्व त्याचा निर्णय आहे की मला जर चांगलं आणखीन दिसायचं असेल तर ते मी पैसे घालून करेल. तर त्यामुळे अशा कॉस्मॅटिक सर्जरी काही कॉस्टली असतात, पण जे काही मी आत्तापर्यंत जी उदाहरणं दिली बाकी सगळी ट्रॉमा म्हणा, ॲक्सिडेंट म्हणा किंवा डिफॉर्मिटी म्हणा, तर ह्या सगळ्या सर्जरी बऱ्याच वेळाला इन्शुरन्समध्ये सुद्धा कव्हर होतात. आणि इन्शुरन्समध्ये जरी काही हे नाही नसेल, एखाद्याचं नसेल, तरी ऑपरेशन्सचा खर्च असा काही खूप अवास्तव असा नाही आहे, पेशंटच्या त्या आवाक्यातल्या सर्जरीज असतात. आणि जर पेशंटनी त्याचा त्या भागाचं ते फंक्शन जर विचार केला आणि त्याला येणारा जर खर्चाचा विचार केला तर मला नाही वाटत की ती खूप खर्चिक गोष्ट असू शकते. आता एखाद्या मुलाचं बोट तुटले किंवा हात जर तुटला असेल आणि तो जर त्याला प्लास्टिक सर्जन जर जोडून देत असेल, त्यांनी जर पैशाचा विचार केला आणि ते जर जोडलं नाही तर त्याला आयुष्यभर ते हाताशिवाय राहावं लागेल.
बरोबर.
त्यामुळे हात जोडून घेण्यासाठी जो काय थोडाफार खर्च आहे ही त्याची ॲक्च्युली पुढच्या आयुष्यासाठी तुम्ही म्हटलं तसं ते इन्व्हेस्टमेंटच आहे. त्यामुळे सगळ्याच प्लास्टिक सर्जरी काही खूप कॉस्टली आणि हे नसतात, बऱ्याच सर्जरी छोट्या असतात, त्या पेशंटच्या आवाक्यातल्या असतात. दुसरं आणखीन एक गोष्ट सांगू शकेल की आता प्लास्टिक सर्जरीमध्ये बऱ्याचशा सर्जरी अशा पण आहेत की त्यांना वेळ खूप लागतो.
कारण खूप फाईन काम असतं, छोट्या छोट्या भागांमध्ये काम करावं लागतं, तर त्यामुळे ह्या सर्जरीजला वेळ खूप लागतो. आता मी तुम्हाला हात तुटल्याचं उदाहरण दिलं, तर हात तुटला जर असेल तर त्याच्या प्रत्येक नसा जोडणं, हाड जोडणं, रक्तवाहिन्या जोडणं, संवेदनाच्या नसा जोडणं, हे सगळं काम आम्हाला करायला 8-10 तास वगैरे लागून जातात. बाकी तुम्ही कुठल्याही ब्रांचेसमध्ये म्हणला तर एवढ्या लांब चालणाऱ्या ऑपरेशन असे कोणाकडे जास्त नाही आहेत.
नसतात. बरोबर.
कॅन्सरचे जे सर्जरी करतो त्या पण जर रिकन्स्ट्रक्शन करायचं असेल तर त्या पण आपल्याला 8-8, 10-10 तास चालणाऱ्या त्या सर्जरी आहेत. त्यामुळं 8-8, 10-10 तास पेशंटला भूल देणं, त्याचा खर्च आहे, त्यामुळे बाकीचा खर्चसुद्धा वाढू शकतो. त्यामुळे ह्या काही ठराविक सर्जरीज ह्या खर्चिक असतात, पण जर रिझल्ट पेशंटला मिळणार आहेत किंवा जे समाधान पेशंटला मिळणार आहे सर्जरीनंतर, त्याच्या कम्पॅरिझनने तशा ह्या सर्जरी कमी खर्चातच होतात.
आता तुम्ही कॅन्सर सर्जरी नंतरच्या प्लास्टिक सर्जरीबद्दल बोललात. कोणकोणत्या कॅन्सर सर्जरी नंतर ही प्लास्टिक सर्जरी करणं उपयोगाचं ठरतं, काय सांगाल?
कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये आजकाल खूप वाढलेलं आहे. लोक गुटखा खातात, मावा खातात, त्यामुळे मुख कॅन्सर जो आहे, ओरल CA, त्यांचं प्रमाण तर भारतात प्रचंड आहे. आणि कॅन्सरमध्ये मेन ट्रीटमेंट काय असते की जो कॅन्सर झालेला भाग आहे तो आपल्याला काढावा लागतो.
करेक्ट.
जबड्याला कॅन्सर असेल तर आपण तो जबडा ऑन्कोसर्जन ते काढून टाकतात. तर मग मेन प्रश्न असा राहतो की आता ते काढल्यानंतर त्या भागाचं काय करायचं. तर अशा वेळी प्लास्टिक सर्जनचा रोल हा खूप मोठा आहे.
ओके.
आमच्या ब्रांचमध्येच लिहिलेलं आहे प्लास्टिक अँड रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी, म्हणजे रिकन्स्ट्रक्ट. तर आम्ही हा जो काय भाग गेलेला असतो आपण तो परत तयार करू शकतो. त्याच्या करण्याच्या भरपूर पद्धती आहेत आणि त्या आपण वापरून पेशंटला तसे चांगले रिझल्ट देखील देऊ शकतो. एखाद्याचा जबडा काढला असेल तर आपण पायाचा हाड काढून तो जबडा आपण पूर्ववत बनवू शकतो.
ओके. बर.
जीभ काढली असेल अर्धी तर आपण ती जीभ तशी बनवू शकतो आणि पेशंटला खूप चांगले आपण रिझल्ट देऊ शकतो. बाहेरच्या देशांमध्ये खूप अशा मोठमोठ्या सर्जरी अशा होत असतात आणि हे इकडे सुद्धा आपल्याकडं पेशंटला माहिती पाहिजे आणि त्या सर्जरी इथं झाल्या तर पेशंटला नक्कीच त्यांचा खूप फायदा चांगला होतो.
बरोबर. आणि या सगळ्या सर्जरीमुळं त्यांचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढत असेल की जे त्या ऑपरेशनमुळं एकूण त्यांच्या चेहऱ्यामध्ये विद्रुपता आलेली असते तर ती रिकवर व्हायला नक्कीच मदत होते.
हो, नक्की. डिप्रेशन.
एकूण असे कोणत्या प्रकारचे पेशंट तुम्हाला अप्रोच होतात की आम्हाला प्लास्टिक सर्जरी करून घ्यायची आहे, फार मोठा काही प्रॉब्लेम झालेला नाहीये पण तरी पण आम्हाला एक प्लास्टिक सर्जरी करून घ्यायची, तर कोणत्या प्लास्टिक सर्जरीसाठी ते येतात?
आमचा एक मेन तोच प्रॉब्लेम आहे आता ह्या भागामध्ये आपण प्रॅक्टिस करतोय की लोकांना अजून अवेअरनेस तसा नाही आहे. आमच्याकडे बरेचसे येणारे पेशंट हे रेफर्ड असतात.
ओके. हं, हं.
म्हणजे माझ्याकडे येणारे जे मोस्टली पेशंट आहेत ते सगळे ट्रॉमा किंवा इंजुरी झालेलेच असतात आणि त्यांना रिकन्स्ट्रक्शनची गरज असते.
हं, हं. बरोबर.
तर असे पेशंट माझ्याकडे बरेचसे रिफर होऊन येतात. आणि बाकीचे जे तुम्ही म्हटलं की स्वतःहून येणाऱ्या पेशंटमध्ये मग हे कॉस्मेटिकचे पेशंट असतात जास्त, की एखाद्याचं नाक वाकडं आहे त्याला ते सरळ करून घ्यायचं आहे, किंवा एखाद्याला लहान मुलाला कान नाही आहे तर तो आपल्याला कान तयार करायचा आहे, चेहऱ्यावरती काही जुने स्कार बुरण असतील तर ते घालवून पाहिजेत, किंवा एखाद्याने टॅटू काढले तर ते टॅटू काढून पाहिजे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
एखाद्याला व्हेरिकोज वेन आहेत, म्हणजे फुगलेल्या नसा आहेत पायावर, तर ते लेझरचं. असे पेशंट जे आहेत हे कॉस्मेटिक्सशी जास्त रिलेटेड, हे पेशंट स्वतःहून आमच्याकडे येत असतात.
बरोबर. एकूणच आता ही प्लास्टिक सर्जरी झाल्यानंतर या लोकांना काही काळजी घ्यावी लागते?
स्पेसिफिक अशी काही काळजी नाही. कुठल्याही सर्जरीनंतर जी काय असते आणि आमच्या काही ठराविक सर्जरी म्हणजे फ्लॅप वगैरे केल्यानंतर जी काही ठराविक असते ती पेशंटनुसार ती काळजी बदलू शकते थोडीफार. तशी काही एक स्पेसिफिक असं काही नाही आहे.
खरं तर खूप गोष्टी मनामध्ये होत्या, त्या सगळ्याच तुम्हाला आता मी विचारलेल्या आहेत. एकूणच प्लास्टिक सर्जरी बद्दल लोकांच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या त्या सुद्धा तुम्ही अगदी व्यवस्थित निरसन केलेल्या आहेत. आणि एकूणच कोणत्या परिस्थितीमध्ये प्लास्टिक सर्जनचा आपल्याला चांगला उपयोग होतो याबद्दल सुद्धा तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन आमच्या सगळ्या लिस्नर्सना केलेलं आहे. तुम्ही इथं येऊन तुमचा वेळ काढून आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम तुम्हाला.
तर मंडळी, आत्ता आपल्याबरोबर होते plastic and cosmetic surgeon doctor Vinayak Lokare. Plastic surgeon म्हणून आपल्या परिसरात खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. अशाच एखाद्या मुलाखतीसह आपण पुन्हा भेटणार आहोत, पण आज इथेच थांबतीये. नमस्कार.